Pandharpur मध्ये शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातल्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. टाकळी गावात हा प्रकार घडलाय. शिवसेना शिंदे गटाचे नेते महेश साठे आणि त्यांचा भाऊ संजय साठेंनी धारदार शस्त्रानं वार करत मारहाण केल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाने केला. तसंच मारहाणीमध्ये सात ते आठ कार्यकर्ते जखमी झाल्याचा आरोप देखील संदीप मांडवे यांनी केला. जखमी कार्यकर्त्यांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून टाकळी गावातली परिस्थिती तणावाची असल्याची माहिती आहे. Pandharpur मध्ये ही घटना घडली. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातल्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान हाणामारी झाली. टाकळी गावात हा सगळा प्रकार घडला. शिवसेना शिंदे गटाचे नेते महेश साठे आणि त्यांचा भाऊ संजय साठेंनी धारदार शस्त्रानं वार केल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाने केला. या मारहाणीमध्ये सात ते आठ कार्यकर्ते जखमी झाले. सध्या जखमी कार्यकर्त्यांवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. दरम्यान टाकळी गावातली परिस्थिती अजूनही तणावाची असल्याची माहिती आहे.
Zee चोवीस तास.